नमस्कार, आपण पाहत आहात K News Marathi. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी मंदिरात आता आधुनिक तंत्रज्ञानाची कमाल पाहायला मिळते. ए आय कार्यप्रणालीच्या मदतीने गर्दीवर नियंत्रण, गुन्हेगारांची ओळख आणि ट्रॅफिक व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे होत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गर्दी नियंत्रण ते गुन्हेगार ओळख, ए आयची खरी कमाल.
आपल्यासोबत I I I T मंडीचे हर्षवर्धन सर आहेत. अ, नमस्कार sir. A, he I T system कशी कार्य करते?
A I based traffic monitoring, crowd monitoring and surveillance system पहिल्यांदाच आपण कोल्हापूर आणि नवरात्रात आपण इम्प्लिमेंट केलेली आहे. या सिस्टीमचे दोन भाग आहेत. एक अ, आपले ऑपरेशन सेंटर एस पी ऑफिसला आहे, जिथे ट्रॅफिक कंजेशन, ट्रॅफिक मॉनिटरिंग आणि हीट मॅप्स आणि ट्रॅफिक रिलेटेड च्या गोष्टी तिकडे दिल्या जातात. आणि मंदिर व्यवस्थापनच्या दृष्टीने क्राऊड मॉनिटरिंग, क्राऊड एस्टिमेशन आणि फेस रेकग्निशन हे पॅरामीटर्स आपण इकडे देतो. तर आपण अ, याच्यामध्ये आत्तापर्यंत आतपर्यंत मंदिर परिसरामध्ये किती भाविक आतमध्ये गेले, किती बाहेर पडले याचा एक्झॅक्ट आकडा, त्याचबरोबरीनं एल सी बी आणि पोलीस प्रशासनाकडून आम्हाला दोनशे तेरा चेहरे जे मिळालेले आहेत त्या चेहऱ्यांचं मॅचिंग फेस रेकग्निशन थ्रू आम्ही करून त्यांना देतो. तिथून पुढची कारवाई पोलीस प्रशासन ते- त्यांच्या पद्धतीने करते.
अ, याचा उपयोग कुठं कुठं करता येतो आपल्याला?
आता सध्या तरी महाराष्ट्रामध्ये जे मोठे इव्हेंट्स होतात, जसं की नवरात्रीमध्ये कोल्हापूरमधला नवरात्रोत्सव असेल किंवा आषाढी एकादशी असेल, अशा पद्धतीचे इव्हेंट्स असतील किंवा कुंभमेळा जो नाशिकमध्ये होणार आहे त्या ठिकाणी देखील याचा उपयोग होऊ शकतो.
आपण कॅमेरे बघतोय, एका ठिकाणी जर अ, गर्दी वाढली तर तो कसा आपण अ, नियंत्रित करू शकतो व सिग्नल कसा येतो त्याचा?
आता मंदिर व्यवस्थापनाच्या दृष्टीनं बघायला गेलं तर प्रत्येक मंडपमचा एक थ्रेशोल्ड असतो. त्या थ्रेशोल्डच्या पलीकडे जर अ, लोकांचा आकडा गेला तर इमिजिएटली अलर्ट्स येतात आणि त्या अलर्ट प्रमाणे मग तिथल्या टीमला कळवण्यात येतं की तुम्ही एंट्री पॉईंट्स थांबवा आणि एक्झिट पॉईंट्सवरती भर द्या. एक्झिटमधून लोकांना लवकरात लवकर बाहेर काढलं जातं आणि एंट्री पॉईंटमधून लोकांना आत जाण्यापासून थांबवलं जातं, जेणेकरून गर्दी पण नियंत्रणात येते आणि चेंगराचेंगरीसारखी गोष्टी टाळल्या जातात.
अच्छा, ट्रॅफिक कंट्रोलवरती कसं हे अ, काम करतं?
आता सेफ सिटी अंतर्गत जेवढे पण कॅमेरे आहेत ते सगळ्या कॅमेऱ्याजवरती आपण ए I system लावलेली आहे. कुठल्या चौकामध्ये किती वेळ ट्रॅफिक कंजेशन होतं, कुठल्या गाड्या किती वेळा आतमध्ये येतात आणि किती वेळा बाहेर जातात, बाहेरच्या गाड्या किती आहेत, सिटीमधल्या गाड्या किती आहेत, याचं आयडेंटिफिकेशन देखील केलं जातं. आणि वारंवार होणारे ट्रॅफिक कंजेशन ज्या ज्या चौकामध्ये आहेत त्या त्या ठिकाणी जास्त अ, लोकांना कार्यान्वित करून आर टी ओच्या तिथे जास्त अ, सुरळीतपणा अ, दाखवला जातो. आणि जेव्हा जेव्हा पण कुठले ट्रॅफिक कंजेशन होतात तिथले तिथले अलर्ट्स इमिजिएटली आम्हाला मिळतात आणि आम्ही ते इमिजिएटली आर टी ओला पोहोचवतो.
क्राऊड मॉनिटरिंगवरती हे इफेक्टिव्ह आहे का?
बऱ्यापैकी आता आज आठवा दिवस आहे आणि आज आम- आज आम्ही अ, सांगू शकतो की हे क्राऊड मॉनिटरिंग, क्राऊड एस्टिमेशन आणि फेस रेकग्निशन हे तिन्हीमध्ये याचा आम्हाला सक्सेस मिळालेला आहे आणि हे अ, अतिशय उपयुक्त अ, नवरात्रोत्सव ठरत आहे.
अ, आपण जर पाहिलं तर देशभरात क्राऊड मॉनिटरिंगच्या दुर्घटना भरपूर घडलेल्या आहेत, आता रिसेंटलीच घडलेले आहेत. तर हे जर राबवली तर त्याचा उपयोग तेवढा इफेक्टिव्ह होईल का?
नक्कीच. या सिस्टीम बरोबरच ज्या लोकल अथॉरिटीज आहेत, आता आज अ, आपल्या सिस्टीम च्या बरोबरीनेच देवस्थान समिती असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, अ, पोलीस प्रशासन असेल, कलेक्टर ऑफिस असेल, या सर्वांनी कॉर्डिनेशनमध्ये हा प्रोजेक्ट राबवलेला आहे. या सिस्टीमचा जसे रिझल्ट येतील तसे ह्या डिपार्टमेंट्सनी आम्हाला सहकार्य केल्याने त्यामुळे आम्ही ही सिस्टीम सक्सेसफुली राबवू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीच्या सिस्टीम्स राबवण्यासाठी लोकल अथॉरिटीजनी पण जर सहभाग घेतला तर नक्कीच याचा उपयोग होतो.
एंट्री केल्यानंतरचे जे एक्झिट पर्यंतचं काउंटिंग कसं असतं?
आता जेवढे पण एंट्री पॉईंट्स आहेत त्याच्यावरती मेटल डिटेक्टर्स आहेत आणि त्या मेटल डिटेक्टर्सच्या वरती देखील कॅमेराज आहेत. त्यामुळे तिथले कॅमेराजचं काउंटिंग, आतमध्ये आ- आल्यानंतर थोड्या कॅमेराजमधून तिथला एक हेड काउंट घेतला जातो आणि या सगळ्याचा टॅली केला जातो आणि जेणेकरून एक ॲक्युरेट आकडा आम्हाला मिळतो.
क्रिमिनल पकडण्यासाठीची सिस्टीम कशी असते?
अ, जसं मी मगाशी म्हणलं की L C B, local crime branch असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून अ, जे अशा गर्दीमध्ये गर्दीचा फायदा घेऊन अ, अ, काही इलिगल करण्या ऍक्टिव्हिटीज करणारे जे लोक आहेत त्यांची आम्हाला चेहऱ्यांची लिस्ट मिळाली होती. ती लिस्ट आम्ही आमच्या डेटाबेसमध्ये अपलोड केल्यानंतर ते चेहरे जिथे जिथे मॅच झालेत ते मॅचेस आम्ही एल सी बीचे जे ग्रुप्स आहेत, पोलिसांचे जे ग्रुप्स आहेत त्याच्यावरती आम्ही टाकतो. त्याचं व्हेरिफिकेशन पोलीस त्यांच्या पद्धतीने करतं आणि त्यांच्या पद्धतीने ते कारवाई करतं.
ट्रॅफिक कंट्रोलवरती पण ह्या हा इफेक्टिव्ह उपयोग होईल का किंवा कशा प्रकारे केला जाऊ शकतो?
ट्रॅफिक कंजेशनचे अलर्ट जसं मी मगाशी सांगितलं की अ, आम्ही वेळोवेळी देत आलेलो आहे आणि त्याच्याप्रमाणे आरटीओना देखील आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आता शहरामध्ये कुठे कुठेही तुम्हाला वाहतूक कोंडी पाच मिनिटाच्या वरती दिसून येत नाही.